चिखलदरा येथील नगर परिषद विश्रामगृह येथे मतमोजणी होऊन 23 ग्रामपंचायतींना नवीन सरपंच आणि सदस्यांच्या रूपात आता नवीन चेहरे दिसणार आहे. चिखलदरा तालुक्यातील मुदत संपलेल्या काही ग्रामपंचायतींची निवडणूक गेल्या शुक्रवारी घेण्यात आली होती. बहुतांश ठिकाणी उमेदवारांमध्ये संघर्ष निर्माण झाल्याचे चित्र सुद्धा पाहायला मिळाले होते. आता या झालेल्या संघर्षाचा निकाल एकूण 8 राऊंडमध्ये करण्यात आला असून नवीन नवीन पाहायला मिळणार आहे असे काही नेत्यांनी सांगितले आहे. मतमोजणी पोलीस विभाग व तहसील विभागाकडून विशेष सुनियोजित व्यवस्था करण्यात आली होती. चिखलदरा तालुक्यात 23 ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, त्या नेत्यांनी आपापल्या पार्टीचे पोस्टर लावण्याची सुरुवात केली आहे. 23 ग्रामपंचायतपैकी काँग्रेसच्या वाट्याला 13 ग्रामपंचायत आल्याचे काँग्रेस तालुका अध्यक्ष मिश्रीलाल झाडखंडे यांनी सांगितले.
ग्रामपंचायतमधून माझी उमेदवारी होती, वार्ड क्रमांक 2.
अच्छा. हो.
माझी पुरी तशी बॉडी तर अनपोज झालेली होती, फक्त एकाच माझ्याच सिटीसाठी वार्ड नंबर 2 मधून निवडणूक झाली होती.
हो. हो.
त्यातही माझ्या पाठीमागं पूर्ण खिरपाणी गावातील महिला, पुरुष मंडळी, ज्येष्ठ नागरिक, युवक मंडळी यांचा भरपूर असा पाठिंबा होता की त्यांनी अशी एक प्रकारची पुरी ग्रामपंचायतच अनपोज करून दिली आहे. एक मतांनी त्यांनी मला निवडून दिलेलं आहे. समोरच्या उमेदवाराला त्यांनी दाखवून दिलं आहे की मत म्हणजे लोकशाही काय आहे आणि चांगला उमेदवार जर असला तर लोक त्याच्या पाठीशीच असतात हमेशा.
अच्छा.
तर याच्यानंतर मला माझ्या खिरपाणी ग्रामपंचायतसाठी तिन्ही गावासाठी, खिरपाणी, करसदरी आणि सावरपाणीसाठी जे त्यांनी मला विश्वास दाखविला आहे त्यांचा लोकांचा, तर त्यांच्या विश्वासावर मला खरं उतरायचं आहे. आणि खिरपाणी गावातील सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला एक त्यांच्या परिवारासारखं या मतदानामध्ये वावरून घेतलं आणि त्यांनी एक बहुमतांनी मला विजय दिला, त्याबद्दल मी खिरपाणीची पूर्ण
आपली आपली ग्रामपंचायत म्हणजे बॉडी कितीची आहे आपल्या ग्रामपंचायतमध्ये?
9ची बॉडी आहे.
9चे 9, 9चे 9 आपले पॅनल आले आहेत.
हो हो हो.
धन्यवाद.
bjp तालुका अध्यक्ष यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी 12 ग्रामपंचायतीवर झेंडा फडकविल्याचे सांगितले, तर प्रहार अध्यक्षांनी 9 ग्रामपंचायतीवर आम्ही कब्जा केल्याचे सांगितले आहे. तर राष्ट्रवादी अध्यक्षांनी 2 ग्रामपंचायत वर्चस्व असल्याचे सांगितले. तालुक्यातील नेत्यांनी स्वतः वर्चस्वासाठी वरिष्ठ नेत्यांना फुगून आकडा सांगितले. तालुक्यात 23 ग्रामपंचायत आहेत, यांच्या सांगण्यानुसार 30 ग्रामपंचायत होत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.